नुसतं फळं खाणे म्हणजे फळांचा आहार घेणे म्हणजे काय? फलाहार. मग आता एकादशीच्या दिवशी आपण खरंच नुसतं फळांचा आहार घेतो का? खरंच घेतो का? नाही. आपलं कसं असतं, नुसतं साबुदाणा जात नाही म्हणून त्याच्यासोबत दोन चार प्रकारची फळं, मग त्याच्यासोबत दही, त्याच्यासोबत वेफर्स वेगळे, चिप्स वेगळे, नाही का? आपण काय करत असतो, कधी बटाट्याचा शिरा, कधी साबुदाण्याचे वडे, वेगवेगळ्या प्रकारचे आपण काय करत असतो, आयटम करून खात असतो, नाही का? पण बघा, एकादशी व्रताचा नियम असा आहे की एकादशीच्या दिवशी संपूर्ण दिवस फक्त फलाहार घेऊन, दूध आणि फलाहार घेऊन हा उपवास काय करायचा असतो, संपूर्ण दिवसभर करायचा असतो. आणि त्यानंतर द्वादशीच्या दिवशी जेव्हा सूर्योदय दुपारी बारा वाजेनंतर हा उपवास काय करायचा असतो, सोडायचा असतो. आपण किती वाजता सोडतो माता माऊली? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे देवाला नैवेद्य दाखवल्याशिवाय सोडायचा. हां, आणि देवाला नैवेद्य दाखवायचा म्हटलं तर स्वतःच्याच घरच्या देवाला दाखवला गेला पाहिजे, दुसऱ्याच्या घरच्या नाही. त्याचं फळ आपल्याला प्राप्त होत नाही. भले तुम्ही घरी ना दाखवायला सांगा आणि नंतर खा, पण देवाला नैवेद्य दाखवल्याशिवाय व्रताचं उद्यापन करायचं नसतं. कारण आपला उपवास असला ना माता माऊल्या, तर त्याचा सुद्धा काय असतो, हां, देव आपल्यासाठी सुद्धा उपवास करतो जर आपण त्याच्यासाठी केला तर. पण त्याच्यासाठी मनामध्ये काय असावं लागतं, भक्तिभाव असावा लागतो, नाही का? आता बऱ्याच जणांचं असं म्हणणं असतं की एकादशीच्या दिवशी कुत्र्या मांजऱ्यांना काय देऊ नये म्हणे, अन्न खाऊ घालू नाही. गाय असेल गाईला काही देऊ नये, अन्न देऊ नये. मग त्या दिवशी त्यांना उपाशी मारायचं का? जर एखादा याचक आपल्या दारामध्ये येत आहे आणि याचक आपल्या दारामध्ये आल्यानंतर जर आपल्याकडे अन्नाची अपेक्षा करत आहे तर त्याला खाली हात पाठवणं योग्य आहे का? योग्य आहे का? नाही. जर तुम्हाला वाटतंय ना एकादशीच्या दिवशी करणं चुकीचं आहे, तर तुम्ही आदल्या दिवशी त्यांच्या जेवणाची काय केली पाहिजे, व्यवस्था केली पाहिजे. कारण कुत्रं असेल, गाय असेल, यांना सुद्धा भुका लागतात की नाही? आपला उपवास म्हणून त्यांनाही उपाशी ठेवायचं असतं का? नाही. असो, असे बरेच नियम आपण त्या ठिकाणी पाळत असतो. पण एकादशी व्रताचा नियम असा आहे की एकादशीस एक वेळ अन्न, संपूर्ण एकादशीच्या दिवशी नुसता फलाहार घ्यायचा असतो आणि त्यानंतर द्वादशीच्या दिवशी याचं काय करायचं असतं, देवाला नैवेद्य देऊन त्याची उपवास सोडायचा असतो, त्याची सांगता करायची असते. हा झाला एकादशी व्रताचा नियम. आता असे बरेच व्रत आपण करत असतो. मग हरतालिका व्रत असेल, वैभव लक्ष्मी व्रत असेल, पशुपशी पशुपतीनाथाचं व्रत असेल, अनेक व्रत आपण करत असतो. आणि प्रत्येक व्रताचे काय आहे, काही ना काही नियम आहे. मग आता तुम्ही हरतालिका व्रत पकडतात पकडतात ना माता माऊली? कोण कोण पकडतं? हात वर करा बरं.
सगळेच पकडतात जवळजवळ, नाही का? कशासाठी पकडतात हो हरतालिका व्रत? सांगा बरं, सांगा माधुरताई, कशासाठी पकडतात? काल विचारलं बरं का मी दादांना, काल विचारलं, दादा नाही म्हटले.
काय दादांना काय वाटलं? उलट झालं ते.
ते काही असो,
काही असं नाही, आता बोलून घ्या.
नको नको आता नको. बसले का कुठे? काय दादा काय सांगताय ताई? दाबतात ना? हो, धमकी वगैरे नाही दिली ना ताईंनी घरी जाऊन? तसं काही झालं असेल तर सांगा बरं का, आम्ही सगळे तुमच्या सोबत आहे. बघा, कशासाठी करत असतो आपण हे हरतालिका व्रत? मराठी समजते ना का हिंदीत सांगू? नाही, मला हिंदी पण येते, सांगू का? मग बोलत चला. कशासाठी करत असतो? आपल्याला भोळा महादेव भेटावा. हा, मग बोलायला काही हरकत आहे का? कशासाठी करत असतो? एक चांगला नवरा भेटावा किंवा एक भोळा महादेव भेटावा म्हणून आपण काय करत असतो? आपण हरतालिका व्रत करत असतो. मग मला सांगा, आता बऱ्याच जणांना पंचवीस वर्ष झाले असतील, बऱ्याच जणांना दहा वर्ष झाले असतील, बऱ्याच जणांना पंधरा वर्ष झाले असेल आपण हरतालिका व्रत करत आहोत. खरंच तुम्हाला भोळा महादेव भेटलाय का हो? हात वर करा बरं, कोणाकोणाला भोळा महादेव भेटलाय म्हणून. बापरे, एकच बाई. हळूहळू एक एक हात वर होत आहे. बघा, हे जे हरी हरतालिका व्रत आपण या ठिकाणी करत असतो, हे हरतालिका व्रत कशासाठी करत असतो? तर भोळा महादेव भेटावा म्हणून आपण काय करत असतो? हे हरतालिकेचं व्रत करत असतो. पण खरं सांगू का माता माऊली, आपल्याला जर भोळा महादेव भेटला तर तो आपल्याला आवडेल का? आवडतो का आपल्याला भोळा महादेव? मग तुम्ही म्हणाल कसं काय भोळा महादेव जर भेटायचा म्हटला माता माऊली, आता मला सांगा, भोळा महादेवासारखा तुम्ही नवरा मागतात, दरवर्षी हरतालिका व्रत करतात आणि हरतालिका व्रत केल्यानंतर भोळा महादेव भगवंताकडे मागतात, पण जर समजा तुम्हाला त्या महादेवासारखा नवरा पती म्हणून मिळाला तर तो तुम्हाला आवडेल का? हा माझा पहिला प्रश्न आहे. त्याचं कारण असं, ज्याच्याकडे राहायला स्वतःचं घर नाही, कुठे राहतात महादेवजी? कुठे? हा, स्मशानात म्हणा किंवा कैलास पर्वतावर म्हणा, कुठे राहतात? हा, मग आता ज्याच्याकडे स्वतःचं घर नाही, फिरायला साधी फॉर्च्युनर गाडी सुद्धा नाही, असा महादेव तुम्हाला चालेल का? कशावर फिरतो महादेव? कशावर फिरतात? कशाची सवारी करतात? हा, मागे आता माझं महाशिवरात्रीला कीर्तन होतं, महाराज होते त्या कीर्तनामध्ये. मी विचारलं की महादेवाकडे गाडी नाही, कशावर फिरतात? तर एक मुलगा म्हणे सायकलवर. आठवतं का महाराज?
म्हणजे असतात असे, असं लहान मुलं आहेत, निरागस असतात, हरकत नाही. पण मी काही सायकलवर फिरताना महादेव आजपर्यंत पाहिला नाही. त्यांना म्हटलं बाबा मी तर काही पाहिलं नाही, <laughs> तो बघितलं असेल तर हरकत नाही. पण बघा, ज्या महादेवाकडे पन्नास लाखाची माडी नाही, फिरायला साधी फॉर्च्युनर गाडी नाही, अंगावर घालायला नीट वस्त्र सुद्धा नाही, व्याघ्रांबर धारण करतात महादेवजी. ज्यांच्याकडे अंगावर घालायला कपडे नाही, जेवणाचं सुद्धा त्यांना शुद्ध राहत नाही. एकदाचे का तपाला बसले तर दहा दहा बारा बारा वर्ष ते उठत नाही. मग ज्याच्याकडे या सगळ्या गोष्टी नाही, ज्याच्या गळ्यामध्ये अलंकार नाही, इतर देवी देवता जर बघितले तर प्रत्येकाच्या गळ्यामध्ये अलंकार आहेत, सुंदर असं वदन त्यांचं त्या ठिकाणी आहे, सुंदर असं मुख आहे. परंतु महादेवजींकडे जर बघितलं तर गळ्यामध्ये काय घालून फिरतात? सर्पाची माळा, गळ्यामध्ये वासुकी हार घालून फिरतात. आणि ज्यांच्या सोबत कायम भूत असतात, भूतांचा वास ज्यांच्या जवळ आहे, जे कायम भूतांमध्ये असतात, असा महादेव आपल्याला चालेल का हो? आवडेल का तुम्हाला असा महादेव भेटला तर? चालेल? वा वा वा, भूतांमध्ये राहणारा, ज्याच्याकडे स्वतःचं घर नाही, डोंगरावर राहायला घेऊन गेले तुम्हाला तुमच्या घरचे तर चालतील का तुम्हाला? बरं, मग भेटावं लागेल बाबांना, सांगावं लागेल तुमच्या सगळ्या घरदार विकून आता डोंगरावर राहायला जा म्हणून. बघा, असतात काही काही जण असे की ज्यांना वाटतं की माझा पती हा भोळ्या महादेवासारखा असला तर उलट चांगलेच आहे. एका कीर्तनामध्ये मी असं सांगत असताना एक बाई माझ्याकडे आली माता मावल्या आणि मला म्हणाली, म्हणे ताई तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण मला जर भोळ्या महादेवासारखा नवरा भेटला ना म्हणे तर मला आवडेल म्हणे. म्हटलं आवडेल? हो म्हणे मला आवडेल म्हणे. म्हटलं कसं काय? म्हणे जो कपडे घालत नाही त्याचे कपडे धुवायचं टेन्शन नाही, ज्याच्याकडे घरच नाही त्याचं घर पुसायचं किंवा घर आवरायचं टेन्शन नाही, ज्याला आई नाही वडील नाही त्याच्या सासू सासऱ्याची तर विषयच नाही, हा तर सोने पे सुहागा होता नाही का. ज्याच्याकडे घरी ज्याच्या घरी राहणारं कोणी नाही म्हणजे कोणाची सेवा करण्याचं कारण नाही, राहायला घर नाही म्हटलं आवरायचं टेन्शन नाही, फिरायला गाडी नाही तरी हरकत नाही म्हणे. का तर आम्हाला मुख्यमंत्र्यांनी पन्नास टक्के सूट दिली म्हणे एस टीमध्ये. वाटलंही माहेरी जायचं तर लगेच गाडीत बसलो की घरी, त्याच्यामुळे आता फिरायचं सुद्धा टेन्शन नाही. मग असा भोळा देव भोळा महादेव जर आम्हाला भेटला म्हणे तर आम्हाला मला आवडेल म्हटले म्हणे. म्हटलं ताई तुम्ही म्हणताय खरं, पण भोळा महादेव सांभाळणं एवढं सहज शक्य नाही, इतकं सोपं नाही. त्यासाठी पार्वती बनावं लागतं माता माऊल्या, पार्वतीसारखा त्याग करावा लागतो. अहो भोळा महादेव जर एखाद्या दिवशी तपाला बसले ना माता माऊल्या, चांगल्या चांगल्यांची हिंमत नाही बरं का त्यांना उठवायची, चांगल्या चांगल्यांची हिंमत नाही. एकदा का तपाला बसले तर दहा दहा बारा बारा वर्ष तपावरून उठणार नाही. आपला नवरा साधा दोन मिनिटं घरी यायला उशीर होऊ द्या हो. काय होतं माता माऊल्या, कुठे गेल ते तोंड काळा करायला? कोण म्हणतं? आजच्या पार्वत्या, आजकालच्या पार्वत्या चालतं का? आजकालच्या पार्वत्यांना असा महादेव चालत नाही. जो दहा दहा बारा बारा वर्ष घराच्या बाहेर राहील असा महादेव चालेल का आपल्याला? चालत नाही. जो महादेव आपल्याला कधी फिरायला घेऊन जात नाही, कधी छान छान कपडे आणत नाही, काही आणत नाही, असा महादेव आपल्याला चालेल का? आपण काय म्हणू? कुठं नशीब फुटलं मेलं या. हा, पुढचं तुम्ही बोला, मी नाही बोलत. बघा, असा महादेव जर तुम्हाला भेटला तर तुम्हाला आवडेल का हो माता माऊली? आवडेल नाही. आज कारण आजकालच्या ज्या पार्वत्या आहे, आजकालच्या पार्वत्या जरा मॉडर्न विचारांच्या झाल्या नाही का? पूर्वीचा काळ वेगळा होता, पूर्वीच्या काळी असा महादेव चालत होता. पण आजकालच्या जर मॉडर्न पार्वत्या बघितल्या तर त्यांना असा महादेव चालत नाही. मग कसा महादेव लागतो? ज्याच्याकडे पन्नास लाखाची माडी आहे, ज्याच्याकडे फिरायला गाडी आहे, ज्याच्याकडे घालायला छान छान कपडे आहे, असा महादेव आजकालच्या पार्वत्यांना लागतो. बरोबर की नाही माता माऊली? असा महादेव कोणाला लागतो? आपल्याला लागतो. पण बघा, असो महादेवासारखा नवरा भेटणं, पती मिळणं एवढं काही सहज शक्य नाही आणि त्याला सांभाळणं सुद्धा शक्य नाही. त्यासाठी स्वतःला सुद्धा पार्वती बनवून त्याग करावा लागतो. आणि त्यागाची जर भाषा केली तर आजकालच्या पार्वत्यांमध्ये त्याग नावाची गोष्ट राहिलेली नाही. त्यामुळे महादेवासारखा पती तर सोडाच माता माऊली, तुम्हाला जसा भेटलाय त्यालाच महादेव करण्याचा प्रयत्न करा, म्हणजे भरपूर झालं. बघा, हा हरतालिकाचं व्रत आपण करतो एक चांगला नवरा मिळावा म्हणून. प्रत्येक व्रत आपण करत असतो, काही ना काही काही ना काही अपेक्षा मनामध्ये ठेवून करत असतो. तसंच शिवपुराण श्रवण करणं हे सुद्धा काय आहे, एक प्रकारचं काय आहे, व्रत आहे. आणि हे व्रत, या व्रताचा काही ना काही नियम, काही ना काही पद्धती आहेत आणि त्या पद्धती आणि ते नियम आपल्याला जाणून घेण्यासाठी या शिवमहापुराण कथेचा छोटासा कथाभाग आपल्याला या ठिकाणी बघावा लागेल. म्हणून सगळ्यांनी या ठिकाणी नीट लक्ष देऊन ऐका की शिवपुराण कथेचे नेमके नियम काय आहे. हे शिवमहापुराण कथा कशी श्रवण करावी, ते श्रवण करण्याचे नियम काय, पद्धती काय, जर एखाद्याला ठेवायचं असेल बरं का ताई, नीट लक्ष देऊन नियम ऐका. बघा, शिवमहापुराण एखाद्या व्रतकर्त्याने जर ठरवलं की आम्हाला शिवमहापुराण कथा करायची आहे, तर त्यासाठी सगळ्यात अगोदर एखादा सो आठवड्यातील सोमवार बघावा. कोणता दिवस? सोमवार. आणि या सोमवारचा तीन प्रहराचा काळ उत्तम त्या ठिकाणी मानलेला आहे. आणि या तीन प्रहराच्या काळी या शिवपुराणाचे काय करायचं असतो, प्रारंभ त्या ठिकाणी करायचा असतो.
या शिवमहापुराण कथेचा प्रारंभ केल्यानंतर आपल्याला ब्राह्मणाला बोलून शास्त्रोक्त पद्धतीने त्या ठिकाणी पूजा करावी लागते आणि पूजा करून एखादा संकल्प मनामध्ये धरून तो संकल्प विधी पूर्ण करावा लागतो. आता संकल्प विधी म्हणजे काय? संकल्प विधीमध्ये आपल्याला जितकेही शिवपुराण कथा करायची असेल तो संकल्प आपण मनामध्ये धरावा, मनामध्ये धारण करावा आणि ताम्हणामध्ये पाणी सोडावं. ब्राह्मण सांगतात ना, इतके इतके वेळा हातामध्ये पाणी घ्या आणि ते ताम्हणात सोडा. त्याचं कारण असं, कोणताही व्रत करताना आधी संकल्प घ्यावा लागतो की इतक्या इतक्या वेळा मी तो काय करणार आहे, व्रत पूर्ण करायला करणार आहे. हा संकल्प विधी केल्यानंतर ज्या ठिकाणी ही शिवमहापुराण कथा करायची आहे त्या शिवमहापुराण कथा करण्याच्या जागी ती जी जागा आहे, नियोजित जागा आहे, ती नियोजित जागा स्वच्छ आणि नीटनेटकी करून त्या ठिकाणी शिवप्रतिमेचं काय करायचं असतं, स्थापना करायची असते. शिवलिंग म्हणा, शिवप्रतिमा म्हणा, शिवपूजन त्या ठिकाणी करायचं असतं. शिवाचं शिवपूजनाचं प्रतिमेचं त्या ठिकाणी मांडणी करायची असते आणि मांडणी केल्यानंतर त्या ठिकाणी त्या पाटाभोवती सुंदर सुंदर अशा छान छान रांगोळ्या काढून त्याचं सुशोभीकरण, सुसजावट करून त्या नियोजित स्थानाची आपण काय केली पाहिजे, मांडणी केली पाहिजे. त्यानंतर त्या ग्रंथाची, जे शिवमहापुराण ग्रंथ आहे, हा जो ग्रंथ आहे या ग्रंथाची यथोचित पूजा आपण सुरुवातीला काय केलं, ग्रंथपूजनासाठी मिरवणूक काढली होती, माहिती बरोबर की नाही? आता त्या ग्रंथ मिरवणुकीचं कारण असं होतं माता माऊली की तुम्हाला त्या ग्रंथाचं काय करायचं होतं, पूजन करायचं होतं. आता बऱ्याच कमी बायांनी केलं, ज्यांना ज्यांना माहीत होतं त्यांनी त्यांनी केलं, पण बऱ्याच जणांनी केलं नाही. त्या शिवपुराणाची जी मिरवणूक काढण्याचं कारण असं असतं की ते ग्रंथपूजन करावं लागतं, सगळ्यांच्या माध्यमातून करावं लागतं. आता सगळेजण इथं येऊन करू शकत नाही, म्हणून आम्ही तुमच्या दारीदारी तुमच्या दारोदारी हिंडून ते काय केलं होतं, तुमच्या दारी म्हणजे आपल्या घरात पुढे शिवमहापुराण कथेचा एक ग्रंथ या ठिकाणी घेऊन आलो होतो आणि तुम्ही त्याचं काय केलं होतं, पूजन केलं होतं. आता शिवमहापुराण करताना या ठिकाणी ग्रंथांचं यथोचित पूजन केल्यानंतर ज्या शिवकथाकाराला आपण शिवपुराण कथा करण्यासाठी बोलवलेलं आहे, पाचारण केलेलं आहे, त्यांना सन्मानपूर्वक आदराने त्या ठिकाणी बोलवून त्यांना उचित असा सा मान सन्मान देऊन ज्या ठिकाणी आपल्याला कथा करायची आहे त्या ठिकाणी उच्च स्थान बनवून जेणेकरून सगळ्यांना दिसेल असं उच्च स्थान बनवून त्या ठिकाणी त्या पुराणिक बुवांना काय करावं, पाचारण करण्यासाठी बसवावं. कारण बऱ्याच वेळा असं होतं माता माऊली, आता बऱ्याच ठिकाणी आम्हाला अनुभव आहे, आम्ही कीर्तन करतो त्याच्यामुळे माहीत आहे की बऱ्याच ठिकाणी एखाद्या जर महाराज लोक दिसत नसले ना तर दोघी बायांमध्ये भांडणं सुरू होतात बरं का.
मग जागे जागेवरून महाराज दिसत नाही म्हणून भांडण करणाऱ्या बाया सुद्धा आम्ही बघितल्या आहेत. पण बघा, त्यासाठी उच्च जर स्थान असलं तर प्रत्येकाला, म्हणजे मी जे बोलत आहे ना ते प्रत्येकाला दिसलं पाहिजे, सगळ्यांना ऐकू आलं पाहिजे, यासाठी ते स्थान कसं असावं, उच्च असावं. म्हणजे प्रत्येकाच्या मनामध्ये मनामनामध्ये माझं बोलणं काय होईल, रुचेल. अशा प्रकारे पुराणिक बुवांना बोलावून त्या ठिकाणी त्यांचं सन्मानपूर्वक पाचारण करून त्यांना उच्च स्थानावर बसवावे. त्यानंतर शिवलिंग प्रतिमेची किंवा लिंगाची पूजा करावी. पूजा केल्यानंतर या शिवमहापुराण कथेच्या दरम्यान आपण ब्रह्मचर्य पालन करणे सर्वात महत्त्वाची गोष्ट असते. ब्रह्मचर्याचं पालन आपण त्या ठिकाणी केलं पाहिजे. दुसरं म्हणजे शारीरिक आणि मानसिक शुद्धता राखणे हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. नाहीतर काही काही जण येतात बिना अंग तोंड धुवायचे, तसं काही करू नका. येताना स्वच्छ त्या ठिकाणी मी तुम्हाला आधीच सांगितलं, मस्त छान छान कपडे, स्वच्छ धुतलेले कपडे घालून तयारी करून, आज हिरव्या रंगाच्या साड्या घातल्या त्या बऱ्याच जणांनी हिरव्या रंगाच्या साड्या घातल्या, ज्यांच्याकडं नव्हत्या त्यांनी नाही घातल्या, पण हरकत नाही. उद्याची जी साडी सांगेल ती जर तुमच्या घरामध्ये कलर नसला ना माता माऊली, मागे पुरुष मंडळी जिंदाबाद आहे. नसेल ना तुमच्या घरामध्ये साडी, लगेच घ्या, नवऱ्याला घ्या आणि कुठे जा, दुकानामध्ये जायचं. एखादी तुमच्यासाठी घ्या आणि एखादी माझ्यासाठी घ्या. बघा, नसेल एखादी तर हरकत नाही, पण घालण्याचा शक्यतो प्रयत्न करा. स्वच्छ आणि धुतलेले कपडे घालण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून कपडे स्वच्छ असले की मनही कसं होतं, आपोआप आपल्याला फ्रेशनेस वाटत असते नाही का. अशा फ्रेश वातावरणामध्ये आपण हे शिवमहापुराण कथेचं काय केलं पाहिजे, श्रवण त्या ठिकाणी केलं पाहिजे. त्यानंतर दुसरी गोष्ट, महत्त्वाची गोष्ट अशी की हे शिवमहापुराण कथा चालू असताना कोणाचाही मत्सर, हेवा, राग किंवा दुस्वास करू नये. सगळ्यांशी कसं वागायचं, कसं प्रेमाने, कसं वागायचंय, प्रेमाने. अगदी सुनांशी सुद्धा. कोणाशी, आपल्या घरामध्ये सून असली, सासू असली, नवरा असला, त्यांच्याशी सुद्धा आपल्याला कसं वागायचंय, चांगलं वागायचंय. नाहीतर इथं येऊन चांगलं बसायचं आणि घरी जाऊन कटकट घालायची, असं करू नका. प्रत्येकाशी, घरातल्या प्रत्येकाशी, शेजारच्याशी, इथं कथेमध्ये बसल्यानंतर कथेतील प्रत्येक व्यक्तींसोबत आपलं वागणं कसं असलं पाहिजे, प्रेमपूर्वक असलं पाहिजे. प्रेमाने त्यांचं वागणं असायला असायला हवं. प्रत्येकाशी आपण प्रेमाने वागून कुठल्याही प्रकारचा द्वेष न करता, राग न करता त्यांच्याशी संबंध त्या ठिकाणी ठेवले पाहिजे. त्यानंतर ही शिव महापुराण कथा चालू असताना ती एकाग्र चित्ताने आणि मनपूर्वक त्याचं श्रवण करता यावं एवढी आपण त्याची दक्षता घेतली पाहिजे. मी सगळ्यांना माळ आणायचं सांगितलं, त्या माळा मी जोपर्यंत काढा म्हणत नाही तोपर्यंत कोणी काढतच नाही. चालू आहे का? एक दोन जणीचा हातावर करा बरं. कोणी गुरु असतो तसं काही नाही. मग ही त्रिसूत्री जर साधना तुम्हाला समजून घ्यायची असेल, श्रवण, मनन आणि चिंतन. आता श्रवण करायचं म्हटलं तर कोणाचं करायचं, कशाचं करायचं? मनन करायचं म्हटलं तर मनन म्हणजे काय, मननाची पद्धती काय, चिंतन करायचं तर कोणाचं चिंतन करायचं, ह्या सगळ्या गोष्टी समजावून सांगण्यासाठी आपल्याला कोणाची गरज.